नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, आम्ही दोघी जावा या चॅनेलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
आणि आज तुम्हाला वेगळाच असा व्हिडिओ आम्ही दोघींनी बनवलेला आहे. ताई मला खूप दिवसापासून लागलेल्या होत्या की हा व्हिडिओ आपण बनवूया आणि टाकूया, पण माझी काही इच्छा नव्हती. तुम्ही बघितला असेल की मी ह्या 3-4 महिन्यात व्हिडिओमध्ये कुठेच नाही दिसत. पर अशी एक आम्हाला कमेंट आली होती की
वर्षा व्हिडिओमध्ये येत नाही, म्हणजे चांगल्या पण कमेंट आल्या, तोंडावरती सुद्धा आल्या, परत व्हिडिओ मार्फत आणि व्हिडिओ मार्फत सुद्धा आल्या.
माघारी पण आल्या,
अशा आल्या, ज्या चांगल्या कमेंट आल्या त्या वर्षा कुठं व्हिडिओमध्ये येत नाही आता, का येत नाही, अशा म्हणजे चौकशी केली त्यांनी वर्षा का दिसत नाही म्हणून. पण ज्या बाद कमेंट, वाईट कमेंट होत्या, एका व्हिडिओमध्ये मी फक्त वर्षाला घेतली ह्या दरम्यान, म्हणजे ह्या 3-4 महिन्याच्या दरम्यान एका व्हिडिओमध्ये मी वर्षाला घेतली. त्यानंतर
म्हणजे ते पण आमचं भात पेरणीचं काम होतं, म्हणजे अगोदर शेत तयार करायचं होतं, त्यावेळी आम्हाला माणसे गावली नव्हती म्हणून आम्ही दोघीच गेलो होतो. आणि त्यावेळी आम्ही तो व्हिडिओ बनवला आणि हा व्हिडिओ म्हणजे बनवला, पर मेन म्हणजे जवळचीच माणसं, म्हणजे मला जवळच्यांनीच अशी कमेंट केली की म्हणजे याचं मेन कारण म्हणजे माझे वडील वारून आता 4 महिने झालेले आहेत. पर असं म्हटलं की हिला काय नाही आहे या, त्या म्हणजे वडील वारले त्याचं दुःखच नाही आहे.
म्हणजे वर्षाचे पप्पा वारलेत हे मेन कारण आहे वर्षा ह्या 3-4 महिन्यात व्हिडिओमध्ये न येण्याचं. पण एकदाच व्हिडिओमध्ये मी तिला घेतली आणि लगेचच कमेंट आली की वर्षा हिला काय पप्पा गेलेल्याचं काय नाहीच आहे, म्हणजे ही अशीच व्हिडिओमध्ये येते काय, नटते थटते मिरवते काय, आणि व्हिडिओमध्ये कशी काय येऊ शकते, हिचे पप्पा वारलेत ना व्हिडिओमध्ये कशी काय येऊ शकते ही, असं आम्हाला विचारलं गेलं.
मेन म्हणजे आम्ही चौघीजणी बहिणी असून एक भाऊ आहे आणि तो भाऊ पण आमचा लहान आहे. आणि मेन म्हणजे मी मोठी असून माझ्यावरच भरपूर जबाबदारी आहेत त्यांच्या. आणि आमची मम्मी पण असून ते आजारी आहे आणि फक्त आजी आहे. आता ही तिघंजणच आहेत आणि आमच्या चौघीजणी बहिणींची लग्न झालेली आहेत. आणि मेन म्हणजे मी जास्त पप्पांच्या क्लोज होतोच, पर मी तिथं गेल्यावरच हा प्रसंग घडलेला आहे. पर मी सांगू शकत नाही की तुम्हाला म्हणजे मला दुःख किती आहे. होय बाबा, मी ते दुःख हाय म्हणून मिरावलो तर म्हणणार हाय बाबा त्यातच बसलेली आहे ती. आणि मेन म्हणजे इथं माझा आता मला एक मुलगा आहे, माझं सासू दीर जाऊ हे सगळे आहेत म्हणून मी एक मन मोकळेपणाने म्हणजे घरात वावरतो या. त्यामुळेच म्हणजे एवढं काय माझ्या डोक्यात येत नाही की माझं पप्पा वारलेत. होय बाबा, ते एक प्रसंग येतो, एकटे असल्यावर येते मला आठवण आमच्या पप्पांची, पण मी तेच धरून बसू शकत नाही ना.
कसं असतंय घरात आपल्या घरातलं एखादं माणूस गेलेलं ते ज्याचं त्यालाच माहिती असतं जे ते दुःख, ते दुसऱ्याला कुणालाही सांगून त्याचा फायदा नसतो. म्हणजे आता हिचे पप्पा गेलेत, हिचे पप्पा गेलेत याचा अर्थ हिला दुःख नाही असं नाही. म्हणजे ही मी दिसते व्हिडिओमध्ये म्हणून हिला दुःख झालेलं नाही असं नसतंय ते.
आता समजा मी जर कोणते तरी म्हणजे सरकारी नोकरदार असते किंवा कोणता तरी माझा व्यवसाय असता, होय बाबा मी घरातली घरगुती कामे करून म्हणजे शेतातली कामे आणि मेन म्हणजे मी व्हिडिओ बनवला, मग ह्यात माझी काय चुकी आहे? कारण आता सरकारी नोकर जर असते तर मी महिनाभर पाळलं असतं, होय बाबा माझ्या पप्पा आजार आहेत, मग महिन्यानंतर मला तिथं कामावर जावायला लागलंच असतं ना.
जावा
मग त्यावेळी तुम्ही म्हणलं असतं का मला, होय बाबा ही मिरावती हे करते, पण ते माझं काम आहे, त्यावेळी मला केलंच पाहिजे. मग आता जसं आम्ही व्हिडिओ बनवतो, शक्यतो आम्ही कमीच व्हिडिओ बनवतो, लय अलीकडे व्हिडिओ नाहीतच आहेत आमचे.
डेली काय व्हिडिओ आमचे नसतात, आम्ही कधीतरी एक 4 दिवसातून किंवा 8 दिवसातून आमचे व्हिडिओ येत असतात.
आणि मेन म्हणजे आम्ही खेडेगावात असल्यामुळे म्हणजे माझ्या माहेरी असेल, माहेरले दुसऱ्या कुणी असेल आमच्या पाहुण्या त्यांच्यात बरेच जणांनी माझे व्हिडिओ बघून म्हणजे ते एखाद्या व्हिडिओत मी दिसायला असेल तर माझ्या माघारी पण मला जास्त असं म्हटलेत की हिला काय नाही आहे या, हिचं पप्पा वारला तिला दुःखच नाही आहे त्याचं काय.
आता तुम्हीच सांगा, एखाद्याचे वडील वारले तर त्या तिच्या त्या वडिलांच्या मुलगा असू दे किंवा मुलगी असू दे, दुःख होणार नाही का?
मग ते दुःख मनातच धरून राहायला पाहिजे का पुढं आपलं बघायला पाहिजे, हे तुम्हीच सांगा. आणि मेन म्हणजे मी माझ्या व्हॉट्सॲपला आमच्या पप्पांचे स्टेटस लावतो, म्हणजे माझ्या मनातील दुःख म्हणजे असं व्यक्त करत होतो. पण मला एका व्यक्तीने सांगितलं की असं जगाला आपलं दुःख व्यक्त करून दाखवायचं नसतं या, ते तुझ्या मनात आहे नका, ते तुझ्या मनातच ठेव. म्हणजे काही व्यक्ती असं सांगतात पण चांगल्यासाठीच सांगतात, होय बाबा ते दुःख आहे, पण मी व्हॉट्सॲपला जेव्हा स्टेटस लावतो तेव्हा मात्र म्हणणार सगळेजण होय बाबा हिला पप्पाबद्दल काहीतरी आहे. पण मी आता अलीकडं व्हिडिओ तसलं लावत नाही, कारण ते प्रदर्शन केल्यासारखं होतं या. आणि खरंच मला एका व्यक्तीने तसं सांगितलं की ती व्यक्ती हा व्हिडिओ पाहिल पण.
म्हणजे दुःखाचे स्टेटस वगैरे लावले व्हॉट्सअपला, दुःखाचे स्टेटस लावले मला दुःख झाले म्हणून, की मग म्हणायचं काय या बाईला दुःख झाले, तोपर्यंत दुःख झाले म्हणायचं नाही. म्हणजे एखाद्या एखाद्या आनंदाचा क्षण तुमच्याबरोबर साजरा केला तर काय उड्या मारती बघ, काय किती हिला काय दुःखच नाही वगैरे असं बोलायचं. आणि दुःखाचा व्हिडिओ साजरा केला हे तुमच्याबरोबर शेअर केला की काय जगासमोर दुःख मांडायचं कशाला, असं पण कमेंट असतात.
आणि मेन म्हणजे 19 फेब्रुवारीला आमचा पप्पा एक्सपायर झालेत आणि त्यानंतर मग आमची म्हणजे माझ्या मुलग्याचा वाढदिवस असेल, लगेच मिस्टरांचा असेल, मग आमची ॲनिव्हर्सरी आली, मग एखादा फोटो लावला म्हणून काय झालं, फोटो लावल्यावर लगेच होय बाबा ही फोटो लावायला लागली, असं स्टेटस लावायला लागली, तसं लावलं, म्हणजे मी लावूच नाही का ते, तसं करूच नाही का. आणि तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहायला मिळत असेल की आम्ही जावा जावा आहेच, पण जावा जावा नसून खऱ्या मैत्रिणी आहे आणि बहिणी पण आहे. कारण एखादी मोठी बहीण जेवढी सांगत नाही तेवढं मला आमच्या ताईंनी सांगितलेलं आहे. आणि मी प्रत्येक गोष्ट कधीही कुठली गोष्ट लपवलेली नाही. आणि माझ्या दुःखाचा सहभागात आनंदाचं मला हे देणारं वाटा म्हणजे मेन म्हणजे माझ्या ताई आहेत. कारण मी माझा पप्पा वारल्यावर जेव्हा तिथं 10 दिवस होतो त्यांनी मला बघितलं या मी त्या 10 दिवसात कशी झालतो ते. आणि त्यावर जेव्हा मी इकडं आलो, जेव्हा बोलायला लागलो सगळ्यांच्या बरोबर, आणि म्हणजे मेन म्हणजे माझ्या घरातली माणसं पण मला समजून घेणारे आहेत. आणि माझी माहेरची परिस्थिती काही एवढी काही चांगली नाही आहे या. कारण जेव्हा वडील असतात म्हणजे आमचे पप्पा होते का मिळवून आम्हाला 5 जणांनी आम्हाला सांभाळलेलं होतं. पर पप्पांचं असं झाल्यापासून म्हणजे आता एक म्हणजे तिथं पाहायला मिळतंय की खरंच वडिलांचा मोठा आधार असतो या. परत तिथं मी इथं जे आहे म्हणजे इथं आमचं आहे सगळं, मी मोठ्या घराण्यातच आहे. मी खरोखर सांगतो, मी खानदानी घरात मला दिली आहे माझ्या पप्पांनी बघून मला. आणि इथं म्हणजे ह्यासनी मेन म्हणजे गर्व नाही आहे की ही मोठे आहेत आणि मी गरीब घराण्यातली आहे. पर हिनी मला खरोखर म्हणजे चांगलं असं म्हणजे प्रत्येक गोष्टीला कधी असं पाहिजे तसं पाहिजे असं कधीच म्हटलं नाही. आणि ताई पण आमच्या चांगल्या म्हणजे त्यांचं पण माहेर चांगलं आहे. तिने पण कधी माझ्याकडं म्हणजे अपेक्षा केल्या नाही, कधी माझ्या धीराने सुद्धा हे केलं नाही. जे आहे त्यातच सुख आहे.
मेन तिच्या पप्पांचं दुःख विसरायला मदत म्हणजे आम्ही सगळ्या घरातल्या लोकांनी केली. आमच्या घरातलं वातावरण इतकं हसत खेळत असतं ना, ते इथं कोणी पण आलं ना ते आपलं दुःख विसरून आमच्यात सहभागी म्हणजे आमच्या सुखात आनंदात सहभागी होऊन जातं. असंच हिचं सुद्धा झालंय, म्हणजे हिचं दुःख मोठं आहे, आभाळा एवढं दुःख आहे हिचं. आपले पप्पा गेलेत हे दुःख कोणाचं पण झालं तरी आभाळा एवढंच असतंय. आणि ते दुःख कोणीच म्हणजे आनंदात एखाद्याचे सहभागी झाले याचा अर्थ ते दुःख विसरलं असं नाही. शेवटी तिचे पप्पांचं प्रेम तिला कधीच आता इथून पुढे आयुष्यात कधीच मिळणार नाही. हे दुःख तिला आहे, आम्हाला नाही. हे आम्ही समजून घेऊ शकत नाही, दुसरं कुणीच समजून घेऊ शकत नाही. पण तिनं आमच्या घरातल्या वातावरणामुळं, आमच्या घरातलं हसतं खेळतं वातावरण, त्याच्यामुळं तिनं हे दुःख मागं सारलंय आणि ती पुढे आमच्याबरोबर वाटचाल करत आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये येणं असू दे किंवा दुसरी बाहेरची कामं, शेतातली कामं असू देत, घरातली कामं असू देत किंवा कुठे बाहेर जाणं असू दे, हे आमच्या घरातल्या वातावरणामुळं तिच्यामध्ये चेंज झालं आहे. आमच्या घरातलं वातावरण चांगलं हसत खेळत असल्यामुळं एवढाच इथं फरक आहे. म्हणजे घरातलं वातावरण जर आमचं चांगलं नसतं, आम्ही सगळी तिला टोमणे वगैरे मारलं असतं, बाई तुझ्या घरात पाठीमागं असं आहे, तुझ्या पाठीमागं तसं आहे, तुझी परिस्थिती चांगली नाही, हे तिला जर आम्ही प्रत्येक क्षणाक्षणाला जर जाणवू दिलं असतं तर ती ते चांगली सुखात राहिली असती का, म्हणजे ती आनंदात राहिली असती का, तिने हसरा चेहरा तरी ठेवला असता का, तुम्ही सांगा. तर आता इथे आम्ही सगळं आता हे आमची चर्चा थांबवतोय, खूप झाली चर्चा आणि आता व्हिडिओ आम्ही हा थांबवतो इथेच. व्हिडिओ पूर्ण तुम्ही पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.
तर परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. अशाच म्हणजे असे व्हिडिओ आम्ही नाही बनवत, शेतातले किंवा रेसिपीचेच असतात. हा व्हिडिओ आम्ही असाच ह्या वेगवेगळ्या कमेंट आल्या त्यामुळे बनवला.
आणि आमचे व्हिडिओ पाहून खरंच आम्हाला प्रोत्साहन द्या.
आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. <laughs> परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.